या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. भारतीय स्टेट बँकेच्या शाखांमधून होणाऱ्या फसवणूक आणि दिशाभूल विषयी आमदार साहेब यांना निवेदन. अतुल्य सेवा यांच्यातर्फे सोलापूर येथील दत्तनगर इथं जनसेना संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी भारतीय मित्र समूहतर्फे विजयकुमार अंकम, श्रीनिवास वडनाल, अशोक द्यावनपल्ली व इतर आणि भारतीय स्टेट बँकेतून सामान्य नागरिकांची व खातेदारांची होत असलेल्या फसवणुकीबद्दल चौकशी करण्याविषयी निवेदन सादर केलं. भारतीय स्टेट बँकेमधून बँकेचे कर्मचारी ग्राहकांना त्रास देत ग्राहकांच्या खात्यातून परस्पर विनाचेक पैसे दुसऱ्या त्रयस्थ कंपनीच्या खात्यात ट्रान्सफर करणे किंवा इतर खाजगी कंपनीमध्ये पैसे वर्ग करत ते भारतीय स्टेट बँकेचीच योजना असल्याचं सांगून दिशाभूल केल्याचं अनेक तक्रारीच्या अनुषंगानं माननीय आमदार साहेब देवेंद्र कोठे यांना निवेदन दिलं. याविषयी आमदार साहेबांनी योग्य ती चौकशी करण्याचे आदेश देण्याचं आश्वासन दिलं. Varun Financial Services S B U Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगले रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun Financial Services S B U Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U Mutual Benefits Fund, Kanale complex, State बँकेसमोर, सोलापूर.